भुसावळातील वरणगाव सुसरी येथे आसरा माता मंदिर आहे. पंचक्रोशीत हे स्थान जागृत स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. येथे खानदेशासह राज्यातून भाविक दर्शनाला येतात. मात्र लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे या स्थळाचा विकास खुंटला आहे. त्यामुळे राज्यभरातून येणाऱ्या भाविकात जिल्ह्याची प्रतिमा मलिन होत आहे असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. येथे मुंबईसह नाशिक, खानदेश व परिसरातील भाविक येतात. सकाळी लवकर येऊन संध्याकाळच्या आत मार्गस्थ व्हावे लागते, कारण येथे वीज, पाणी, निवास, प्रसाधनगृह आदी मूलभूत सुविधा नाहीत. आधी उघड्या अवस्थेत असलेल्या या स्थानावर लोकसहभागातून कळस उभारण्यात आला आहे. येथे नवस, जाऊळ या कारणासाठी भाविक येथे येतात. येथे सुविधा नसल्याने सर्व सोबतच आणावे लागते. मंदिरापर्यंत धड रस्ता नसल्याने निव्वळ खडी टाकले आहे, त्यामुळे ठेचाळतच चालावे लागते. हां, कुठून आलात तुम्ही?
आम्ही नाशिकचे आहोत.
हां.
आम्ही दरवर्षी इथे तीर्थक्षेत्रासाठी येत असतो. ते पारंपरिक आमचे आजी आजोबा, वडील, पंजोबा यांच्यापासून इथे येणे जाणे चालू असते. दर वर्षातल्या फेब्रुवारीमध्ये आम्ही इथे नवसाच्या कार्यक्रमासाठी येत असतो.
मुलांच्या जावळं देण्यासाठी इथे आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी आलो आहोत, पण इथे रस्त्यांची, पाण्याची फार दुरावस्था आहे. इथे इथले कुठल्याही प्रकारची सुधारणा नाही. आमची एकच मागणी आहे की आम्ही इथे दरवर्षी येतो, त्याचप्रमाणे यावर्षी आलेलो आहे, तरी इथे रस्त्याची सुधारणा व्हावी, पाण्याची व्यवस्था व्हावी, लाईटाची सुधारणा व्हावी, हीच आमची एक मागणी आहे.
लाईट आणि ह्या क्षेत्राला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला पाहिजे. इथे हजारोच्या संख्येने भाविक येत जात असतात, त्या अनुषंगाने इथे सुधारणा झालेला पाहिजे. आमची एकच विनंती आहे की तुम्ही हे जे काय म्हणतात धार्मिक करा हो,
सुरू.
या धार्मिक क्षेत्राला तुम्ही तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा, हीच आमची एक विनंती आहे.
धन्यवाद.
सुधारणा नाही आहे.
थोडाफार पुढाकार घेतला कोणी तर काम होणार होते. आता इथं हा रस्ता पहिले एकदम भारी होता. या वीट भट्ट्या आल्यापासून रस्ता खराब झाला. तर पहिले टापोटाप रस्ता होता.
कुठून आले तुम्ही?
आम्ही जळगाव जोशी कॉलनीतून आलेले आहोत. हा आमचा कुलदैवत असते आसरा माऊली. वरणगावच्या जवळ आमचे टाकीचा आसरा माऊली देवी म्हणतात त्यांना. या ठिकाणी आमच्या वासुदेव जोशी गोंधळी समाजाचे अनेक कुटुंबांचे परंपरागत वर्षानुवर्ष इथे जावळे दिले जातात. त्यांची कटिंग होते, त्याला जावळे म्हणतो आणि ते जावळे आपण इथे देतो. या ठिकाणी आमचे साती गावाचे लोक येतात. आजच्या दिवसाला कमीत कमी 7 ते 8 गावाचे 7 ते 8 नवस या ठिकाणी दिले जात आहेत. नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक अशा वेगवेगळ्या गावाहून आजचे लोक आलेले आहेत. या ठिकाणी सुरुवातीला वरणगावपासून इथपर्यंत यायला काहीच व्यवस्था नव्हती, परंतु आता काही प्रमाणात व्यवस्था झाली आहे. परंतु हा जो मध्ये कच्चा रस्ता आहे तो देखील दुरुस्त व्हावा अशी इथल्या गावकऱ्यांना आपण विनंती.
पहिले इथं करते, मग तिकडे जाते. प्रत्येकाची प्रथा वेगळी वेगळी आहे. प्रत्येकाची प्रथा वेगळी वेगळी. ऊन काही प्रॉब्लेम नाही. हा, असं ते घ्या मारते आरती घ्या, आरती आरती.
घेतली घेतली.
इकडे मागा फिरा, अशी जागेवर मागा फिरा. हा, असं आहे. पाहिलं ना, याला बोलता शातीर दिमाग.
स्वागत कमानीपासून तर मंदिरापर्यंतच्या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. येथे रस्ताच दिसत नसल्याचे चित्र आहे. येथून जाताना धुळीचे लोळ उठतात, त्यामुळे भाविकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या मार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक होत असल्याकारणाने रस्त्याची फार बिकट अवस्था झाली आहे. सुविधा व सुशोभीकरण केल्यास येथे पर्यटनाला चालना मिळेल. त्यामुळे परिसरात रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. यासह या स्थळाला तीर्थस्थळाचा दर्जा प्राप्त व्हावा अशी मागणी होत आहे. तरी या प्रश्नाकडे स्थानिक लोकप्रतिनिधी लक्ष देतील काय, असा प्रश्न भाविकातून उत्पन्न होत आहे.
हॅलो गणेश, हा एक तासाच्या आत आणून ठेवून दे बेटा घरी. हा हा, घरी आणून ठेवून दे फक्त. हा कार्यक्रम झाला, निघाले.